त्यात अनेक विद्यार्थ्यांनी अतिशय उत्तम संगीताच्याही दृष्टीने आणि गायनाच्याही दृष्टीने उत्तम प्रदर्शन केलं. त्या सर्व विद्यार्थ्यांना आणि शाळांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. विशेषतः.
सा नि सा प नि म प ग म प ग म ग नि ग नि सा म प प नि नि सा नि सा प नि म प ग म प ग म ग नि ग नि सा ग ग ग ग ग सा नि ग ग सा नि ग नि सा म ग म ध प ग प सा नि प नि प ग प ग सा ग सा नि रे म ग रे सा. जननी मेरी जन्मभूमि है, हिंदुस्तान की धरती, हिंदुस्तान की धरती. आओ हम सब मिलकर गाए, आओ हम सब मिलकर गाए इस माँ की महती, इस माँ की महती. जननी मेरी जन्मभूमि है, हिंदुस्तान की धरती, हिंदुस्तान की धरती. भारत माँ की पूजा करेंगे, ये हमारी कर्मभूमि है. भारत माँ की पूजा करेंगे, ये हमारी कर्मभूमि है. स्वर्ग से सुंदर भूमि हमारी, आओ इसे सम्मान दे. जननी मेरी जन्मभूमि है, हिंदुस्तान की धरती, हिंदुस्तान की धरती. गुजरात की भूमि से हमारा रिश्ता है, गुजरात की भूमि से हमारा रिश्ता है। गोरी राधा ने काळो कान, गरबे रमे पूरी गोरी गोरी राधा ने काळो कान, गरबे रमे पूरी राधाનું રૂપ છે તો કાનુડાની પ્રીત છે, જગની રીતનું સુકાન. હે ગોરી રાધાને કાળો કાન, ગરબે રમે પૂરી ભાત. गुजरात की भूमि से हमारा रिश्ता है, पंजाब की मिट्टी की खुशबू हम लेते हैं, पंजाब की मिट्टी की खुशबू हम लेते हैं। आओ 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 आओ, ओए बल्ले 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 बल्ले। पंजाब की मिट्टी की खुशबू हम लेते हैं, महाराष्ट्र की धरती पर हमने जन्म लिया, महाराष्ट्र की धरती पर हमने जन्म लिया। या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोवला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोवला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोवला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी राम मांडला, महाराष्ट्र की धरती पर हमने जन्म लिया. कश्मीर वादी के तराने गाते हैं, कश्मीर वादी के तराने गाते हैं. तन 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 तेरे नाम तन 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 तेरे नाम. कश्मीर वादी के तराने गाते हैं, बंगाल के गीत हम गुनगुनाते हैं, बंगाल के गीत हम गुनगुनाते हैं. मातरम गोविंदं वंदे गोपीनाथं श्रीकृष्णं मेघश्यामं गोविन्दम्. ऐसी भारत माँ की सौगंध लेते वंदे मातरम, वंदे मातरम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. ये मेरे भारत माँ की शान है. अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, अनादि मी अनंत मी अवध्य मी भला. मारिल रिपु जगती असा कवण जन्मला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला. अट्टहास करीती जयी धर्मधारणी, अट्टहास करीती जयी धर्मधारणी, मृत्युशीच गाठ घालू घुसेरणी, मृत्युशीच गाठ घालू घुसेरणी. अग्नी जाळी मजसीना खडग छेदितो, अग्नी जाळी मजसीना खडग छेदितो, भिऊनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो, भिऊनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो. कुळारी कोतया स्वये, कुळारी कोतया स्वये, मृत्यूच्याची भीती निभी बहु, मृत्यूच्याची भीती निभी बहु मजसी. अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपु जगती असा कवण जन्मला, कवण जन्मला.
कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला. कोटी हिंस्र सिंहाच्या पंजरी मला, कोटी हिंस्र सिंहाच्या पंजरी मला, नम्रदास समचाटील मम पदांगुला, नम्रदास समचाटील मम पदांगुला. कल्लोळी ज्वालांच्या फेकीशी जरी, कल्लोळी ज्वालांच्या फेकीशी जरी, हटुनी भवती रचिन शीत सुप्रभावली, हटुनी भवती रचिन शीत सुप्रभावली. बाण तुझ्या तोफाना क्रूर सैन्य ते, बाण तुझ्या तोफाना क्रूर सैन्य ते, यंत्र तंत्र शस्त्र अस्त्र आग ओकते, यंत्र तंत्र शस्त्र अस्त्र आग ओकते. हला हला त्रिनेत्र तो, हला हला त्रिनेत्र तो, मी तुम्हासी तैसाची पिळुनी जिरवितो, पिळुनी जिरवितो. अनादि मी अनंत मी अवध मी मला, आणि तरी पुजगती असा कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला, कवण जन्मला.
वा, खूप छान सोमलवार हायस्कूल निकालस.
सादर करू शकत होते. अर्थात दोन्ही गाणी देशभक्तीपर असणं अनिवार्य होतंच. तर अतिशय उत्कृष्ट सादरीकरण सगळ्या स्पर्धकांचं झालं आहे आणि उत्साह वाढवण्यासाठी माननीय श्री नितीनजी गडकरी इथे उपस्थित आहेत. ही आपल्या सगळ्यांसाठी खूपच आनंदाची आणि भाग्याची गोष्ट आहे. अतिथींच्या स्वागताकडे आपण वळणार आहोत. सर्वप्रथम केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीनजी गडकरी यांचं स्वागत करण्याची विनंती मी माननीय श्री रवींद्र फडणवीस सरांना करते. आपल्या प्रोत्साहनपर पारितोषिक सोमलवार हायस्कूल निकालस, सोमलवार हायस्कूल निकालसच्या विद्यार्थ्यांनी धावत मंचावर यायचं आहे.
तृतीय क्रमांक ब गट, ब गटात तृतीय क्रमांक मिळालाय एस ओ एस बेलतरोडी. या संपूर्ण स्पर्धेमध्ये एस ओ एसच्या विद्यार्थ्यांनी इतकं अप्रतिम प्रदर्शन केलंय, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अ गटात पण त्यांना पारितोषिकं मिळाली आहेत, ब गटात पण मिळाले आहेत. तृतीय क्रमांक पारितोषिक S O S Beltarodi. S O S Beltarodi, S O S Beltarodi. तृतीय ब गटातला अ गट नाही, ब गटामध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक, ब गटामध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे मॉडर्न स्कूल कोराडी. मॉडर्न स्कूल कोराडी ब गटामध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालंय.
भारत माता की.